आहे एकोराई प्रसन्न कुमार विवेक भगवान खराले शास्त्रीनगर मुरबाड आजच्या मैदानात दोन गुलालाचे मानकरी दिल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. डीडी बाईचा शॉर्टकट सर्किट पाहिला, सर्किट सोबत भीष्मा पाहिला, सायली सुभाष सोनावळे आणि सूरज घुडविंदे यांचा भीष्मा बिंदोरच्या गोलाचा मानकरी, त्यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
कराले यांच्या वाढदिवसानिमित्त झालेले दोन गुलाल.
विवेक खराले यांच्या वाढदिवसानिमित्ताने झालेल्या आज झालेल्या बिंदोरच्या शर्तीमध्ये दोन गुलालाचे मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. शास्त्रीनगर मुरबाड. गाडी आले बघा पायथ्यावरून पुन्हा एकदा सुकऱ्या पलतोय आणि सुकऱ्यासोबत कोण आहे बघा, सुकऱ्या, सुकऱ्यासोबत डॅनी.
गाडी आल्या पाहिजे हो.
सुकऱ्या दोन गुलालाचा मानकरी आज.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.